नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बावीस नोव्हेंबर. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा तेवीस नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर इकडे थायलंडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. आता हे उद्या किंवा परवा चोवीस नोव्हेंबरला डीप डिप्रेशन बनेल आणि सव्वीस नोव्हेंबरला चक्रीवादळ बनण्याचा अंदाज आहे. याची दिशा अजून पण मॉडेल या भागात चक्रीवादळ जर बनलं या भागात तर हे असंच इकडे आंध्र प्रदेश, उडीसा किंवा इकडे पश्चिम बंगाल किंवा बांगलादेशच्या दिशेने जाताना बरेचसे मॉड्यूल दाखवत आहेत. त्याच्यामुळे आपण धरून चालू आहे की याच भागात हे वादळ धडकणार आहे. पश्चिमेला येणार होतं वादळ, याची आता शक्यता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट काय आपल्या राज्यात फारसा पडणार नाहीये. सध्या जर सहा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, त्यानंतर इकडे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे जे जिल्हे आहेत या भागातून तुम्हाला आकाशात अंशतः ढगाळलेलं हवामान दिसत असेल. आणि आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे. उर्वरित राज्यात विशेष कोणत्या कसल्याच प्रकारचे ढग नाही आहेत, सूर्यप्रकाशित वातावरण किंवा आकाशात कुठल्याच प्रकारचे ढग नाही आहेत. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर तुम्ही पाहू शकता इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर इकडे ठाणे, पालघर, मुंबई हा जो सर्व पट्टा आहे या भागातील थंडी ही पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. थोडीफार थंडी पडत आहे पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी. तसेच इकडे चंद्रपूरचे दक्षिण भाग, यवतमाळ, लातूरचे दक्षिण भाग या भागातून सुद्धा थंडी कमी झालेली आहे गडचिरोलीच्या दक्षिण भागात. उर्वरित उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भातील विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे तसेच पश्चिमेकडील जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रात थंडी अजून सक्रिय आहे. उद्यापासून या भागातली थंडी हळूहळू कमी होईल. बाकी आज रात्री बावीस नोव्हेंबरच्या रात्री राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. मात्र उद्या सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे तीन जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान होईल आणि हलक्या मध्यम थेंब पडण्याचा, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी या तीन जिल्ह्यातून आहे. तसेच रत्नागिरी, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, यानंतर रत्नागिरी, रायगड या भागातून ढगाळलेलं हवामान, तुम्हाला आकाशात ढग दिसतील. मात्र पावसाची शक्यता उद्यासाठी या जिल्ह्यातून नाहीये.
तसेच इकडे नांदेड असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर, गडचिरोली या भागात, हिंगोली या भागात सुद्धा तुम्हाला आकाशात अंशतः ढगाळलेलं हवामान दिसून येईल. मात्र पावसाची शक्यता सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागातूनच थोडीफार राहील. पण हा हा जो पाऊस असणार आहे हा काही सार्वत्रिक नसेल, कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. सार्वत्रिक किंवा मुसळधार जोरदार स्वरूपाचा सुद्धा नसेल. तर हा होता आज रात्रीचा आणि उद्याचा तेवीस नोव्हेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.